पहा, आज आपण मंथन राज्यस्तरीय सामान्य ज्ञान परीक्षा दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस इयत्ता चौथीची विषय भाषा व गणित याचा आपण सोल्युशन म्हणजे स्पष्टीकरणासह याची उत्तरं पाहणार आहोत. तर पहा, आपल्या चॅनलला जर नवीन असाल तर नवीन जे आहेत त्यांनी सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर पहा, आपण वेळ न घालवता प्रश्नाला सुरुवात करूया. पहिला दुसरा प्रश्न हा उतार्यावर आहे. तर याच्यामध्ये आपण वरील उतारा सर्वांनी काळजीपूर्वक वाचलेला आहे. तर वरील उतार्यात खालीलपैकी कोणत्या किल्ल्याचा उल्लेख आला नाही? तर पहा, पहिला, दुसरा आणि चौथा पर्याय या ठिकाणी सगळ्याचा उल्लेख आलेला आहे. तर भैरवगड म्हणजे पर्याय क्रमांक त्या ठिकाणी तीनचा उल्लेख आलेला नाही. त्यानंतर वरील उतार्यासंबंधित चुकीचे विधान कोणते? तर महाबळेश्वर ते पोलादपूर हे अंतर सव्वीस किमी आहे. हे काय आहे? चुकीचं विधान आहे. त्या ठिकाणी पर्याय क्रमांक चार. त्यानंतर तिसरा, वाक्यातील उद्देश कोणते आहे? तर मोहनचे चित्र, पर्याय क्रमांक एक. कारण आपण याच्या आधी उद्देश आणि विधेयक हे पाहिलं होतं म्हणून पर्याय क्रमांक एक. त्यानंतर चौथा, खालील पर्यायातील शुद्ध शब्द कोणता आहे? तर त्या ठिकाणी पर्याय क्रमांक दोन हे त्याचं उत्तर आहे. पहा, त्यानंतर एक कविता दिलेली आहे आणि त्या कवितेवर प्रश्न विचारला आहे. भित्रा या शब्दाचा कोणता विरुद्धार्थी शब्द कवितेत आलेला आहे? तर पहा, कोणता आलेला आहे? शूर. वाटतोस मला तू राजकुमार शूर. त्या ठिकाणी पहा, खालून दोन नंबरची ओळ आहे, तर पर्याय क्रमांक त्या ठिकाणी तीन उत्तर आहे. त्यानंतर कवितेत पतंगाला खालीलपैकी कोणती उपमा दिलेली नाही? त्या सगळ्या उपमा दिल्यात, फुलपाखराची, राजकुमार, विमानाची. तर हो हो सहावा प्रश्न आहे त्या ठिकाणी कवितेत पतंगाला खालील कोणती उपमा दिलेली नाही? तर मोर, पर्याय क्रमांक चार. त्यानंतर स्त्रीलिंगी व पुल्लिंगी योग्य जोडी कोणती? तर अ, क आणि ड, पर्याय क्रमांक दोन. त्यानंतर आठवा, स्नेहाचा चेहरा आनंदाने फुलला या वाक्याचा काळ कोणता?
म्हणजे फुलला होता म्हणजे भूतकाळ, पर्याय क्रमांक तीन. नंतर मोहनचे डोळे पुसत आई म्हणाली, अरे रा राजा, नवीन शर्टाचं शर्टाचा विषय निघाला म्हणून ही जुनी गोष्ट आठवली. तर काय या वाक्यात एकूण क्रियापदे किती आहेत? तर तीन आहेत. कोणते? तर निघाला या ठिकाणी म्हणाली, निघाला आणि आठवली, पर्याय क्रमांक तीन. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे दहावा, केसाने गळा कापणे वाक्याचा अर्थ तर घात करणे, पर्याय क्रमांक चार. पुढं म्हण दिली आहे आणि त्याचा अर्थ खाली दिलेला आहे. तर म्हण कोणती आहे? पळसाला पाने तीनच, म्हणजे कुठेही गेलं तरी घरोघरी मातीच्या चुली, पर्याय क्रमांक तीन. त्यानंतर कॅल्क्युलेटर या शब्दाला मराठी भाषेतील शब्द, पर्याय क्रमांक दोन, गणक यंत्र. त्यानंतर तेरावा, सूर्य या शब्दाचे किती समानार्थी शब्द आले आहेत? तर दोन, सविता आणि दिनकर या ठिकाणी दोन शब्द आलेले आहेत, पर्याय क्रमांक चार. त्यानंतर चौदावा, मेवा मिठाई तसा जोड शब्द मीठ मिरची, पर्याय क्रमांक तीन. त्यानंतर अलंकारिक शब्द लबाड माणूस तर पांढरा परीस, पर्याय क्रमांक चार. सैनिकांच्या समूहास काय म्हणत नाही? तर ताफा, पर्याय क्रमांक तीन. घरदर्शक शब्द योग्य जोडी तर घोडा पागा, पर्याय क्रमांक एक ही जोडी काय आहे? योग्य आहे. त्यानंतर अक्षरे जुळून अर्थपूर्ण शब्द मधमाशी, पर्याय क्रमांक दोन. त्यानंतर फणस, मोसंबी, पेरू, बोर हे वर्णानुक्रमे मांडल्यास तिसऱ्या क्रमांकावर कोणतं अक्षर येते? तर बोर, पर्याय क्रमांक चार. त्यानंतर भारताच्या अणुविज्ञानाचे जनक कोणाला म्हणतात? तर डॉक्टर होमी भाभा, पर्याय क्रमांक चार. त्यानंतर चित्रकला शिबिराचा समारोप कोणत्या दिवशी झाला? तुम्हाला उतारा त्या बातमी दिली आणि त्या बातमीमध्ये माहिती दिली, तर त्या ठिकाणी समारोप कधी झाला आहे? तेवीस डिसेंबर रोजी, पर्याय क्रमांक दोन. चित्रकला शिबिराच्या समारंभाचे अध्यक्षस्थान कोणी भूषवले? तर प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापकांनी, पर्याय क्रमांक तीन. त्यानंतर संवाद दिलाय. वरील संवाद कोठे घडलाय? तर विमानतळावर, पर्याय क्रमांक दोन. नंतर वरील संवादामध्ये प्रत्यक्ष किती जणांनी सहभाग घेतलाय? तर पाच जणांनी सहभाग घेतलेला आहे. पुण्याहून पंचवीसावा शेवटचा प्रश्न मराठीतला, पुण्याहून विमानाने दिल्लीला किती वेळात पोहोचते? तर साधारणपणे तीन तासांनी, उड्डाण उड्डाणानंतर साधारण तीन तासांनी, पर्याय क्रमांक तीन. अशा पद्धतीने भाग एक आपला संपलेला आहे. त्यानंतर विभाग दोन गणित. तर आंतरराष्ट्रीय चा संख्या चिन्हात लिहिलेली कोणती संख्या आहे? तर इंग्रजीमध्ये आंतरराष्ट्रीय म्हणजे तर पर्याय क्रमांक चार. त्यानंतर सत्तावीसावा प्रश्न, तीन स्टार पाच स्टार सात या संख्येतील स्टारच्या जागी समान अंक असून त्या अंकाच्या स्थानिक किमतीतील फरक तीनशे शहाण्णव दशक आहे. प्रश्न मी याच्या आधी पण सांगितलं की बारकाईने वाचायचे. तर या ठिकाणी तीनशे शहाण्णव दशक फरक आहे, तीनशे शहाण्णव नाही. काही मुलांचा गोंधळ होतो, तीनशे शहाण्णवच म्हणतात आणि मग ते चुकतं. आता त्या ठिकाणी तीनशे शहाण्णव दशक म्हणल्यावर किती? तीन हजार नऊशे साठ. आणि विचारलंय की स्थानिक स्टारच्या जागी असणाऱ्या अंकाच्या दर्शनी किमतीचा गुणाकार किती? तर दर्शनी किंमत काय असते? आहे तोच अंक. मग त्यातील किती कोणता अंक येईल? तर त्या ठिकाणी स्टारच्या जागी येईल चार, म्हणजे चार हजार एकक सात एकक हे हे चाळीस दशक आणि पन्नास शतक, आणि हे परत स्टारच्या जागी चार येईल, म्हणून काय येईल तिथं चार अंक चार हजार. मग चार हजारमधून चाळीस गेले, खाली किती राहिले? तर तीन हजार नऊशे साठ म्हणजेच तीनशे शहाण्णव दशक. मग तो कोणता अंक आहे स्टारच्या जागी? चार. मग या दोन्हींचा दर्शनी किमतीचा गुणाकार किती? चार चौक सोळा, म्हणून त्या ठिकाणी पर्याय क्रमांक येईल दोन. त्यानंतर सन दोन हजार पंचवीस या वर्षात महाराष्ट्र दिन गुरुवारी आहे, तर त्याच वर्षात तीन जून रोजी कोणता वार असेल? तर एक आठ पंधरा बावीस एकोणतीस या ट्रिकचा वापर करून उत्तर काढायचं आहे, तर उत्तर येते मंगळवार, पर्याय क्रमांक एक.
कारण मे महिना जो आहे तो किती दिवसाचा आहे? मे महिना एकतीस दिवसाचा आहे, म्हणून एकतीस नंतर परत एक दोन तीन लिहून घ्यायचे आणि तो वार बावीस नंतर, कारण एक आठ पंधरा बावीस आणि एकोणतीस यांना कोणता वार येतोय? गुरुवार येतोय. महाराष्ट्र दिन एक तारखेला असतो, आपला निकाल लागतो पहा, त्या दिवशी गुरुवार येतोय. मग गुरुवारी एकोणतीसला पण गुरुवारच येणार. एकोणतीसला गुरुवार, तीसला शुक्रवार, एकतीसला शनिवार, एकला रविवार आणि दोनला सोमवार आणि तीनला मंगळवार. अशा पद्धतीने एक आठ पंधरा बावीस एकोणतीस या ट्रिकचा वापर केला तर हे गणित चुकत नाही. कारण बऱ्याच तुमचं कुणाचं मला वाटत नाही चुकलं असेल म्हणून, सगळ्यांचा हा पर्याय बरोबर आलेला आहे. पुढे एकोणतीस आणि तीससाठी तक्ता दिलेला आहे. प्रमाण दिले दो एक ग्राहक बरोबर दोन ग्राहक, म्हणजे एक चित्र बरोबर दोन ग्राहक. कैरीचा सरबत पिणारे एकूण ग्राहक किती? तर कैरीचा सरबत पिणारे किती? तर दोन चार सहा सात, सात दुने चौदा, म्हणून पर्याय क्रमांक तीन. त्यानंतर कोणत्या प्रकारचा ज्यूस सर्वात कमी ग्राहक पितात? तर कोणते? लिंबू, म्हणजे त्या ठिकाणी पर्याय क्रमांक तीन. नंतर घडणी, घडणीचा पाठ जसा प्रश्न घेतला तसाच प्रश्न आलेला आहे. काय विचारले त्यांनी? सोबतच्या घडणीतून तयार होणाऱ्या खोक्याच्या यस पृष्ठभागाच्या लगत कोणता पृष्ठभाग येणार नाही? यसच्या लगत कोणता येणार नाही? एक सोडून द्यायचा आहे, म्हणजेच क्यू येणार नाही. पर्याय क्रमांक चार. शाळेत जाताना शेखर पावणे दोन किमी अंतर सायकलवर जातो, तर शेखर किती मीटर अंतर सायकलवर जातो? पावणे दोन म्हणजेच आपण काय करतो? एक हजार सातशे पन्नास मीटर, म्हणजे पर्याय क्रमांक तीन. त्यानंतर तेहतीस, एका माळेत सुमित्राने दोन अंश छेद नऊ फुले ओवली आणि अमृताने तीन अंश छेद नऊ फुले ओवली, तर उरलेली फुले पूर्वाने ओवली, तर पूर्वाने माळेत किती फुले ओवली? तीन आणि दोन किती झाले? पाच. मग नऊला किती बाकी आहे? तर चार, म्हणून चार अंश छेद नऊ म्हणजेच पर्याय क्रमांक येईल चार. आता सव्वा दोनशे रुपयात वीस रुपयाच्या नऊ नोटा असून उर्वरित नोटा पाच रुपयाच्या आहेत, तर त्या रकमेत पाच रुपयाच्या नोटा किती? काय करायचंय? वीस रुपयाच्या नऊ नोटा म्हणजे किती झालं? वीस गुणिले नऊ केल्यावर नऊ दुणे अठरा म्हणजे एकशे ऐंशी रुपये गेले. आणि सव्वा दोनशे म्हणजे किती? तर दोनशे पंचवीस. मग दोनशे पंचवीसमधून एकशे ऐंशी गेले, खाली किती राहिले? पंचेचाळीस. आणि मग या पंचेचाळीसच्या पाच नोटा करायच्यात, म्हणजेच भागिले पाच, पाच नऊ पंचेचाळीस, म्हणजे किती नोटा आल्या? नऊ. म्हणून पर्याय क्रमांक एक.
पस्तीस एक छायांकित भाग दिला आहे आणि चार अंश छेद सहा मिळवले त्याच्यामध्ये, तर किती उत्तर येईल? तर तीन अंश छेद सहा, तीन आणि चार किती झाले? सात अंश छेद. तर या ठिकाणी आपलं उत्तर चार आणि तीन सात अंश छेद सहा येते. तर त्याला संक्षिप्त रूप द्यायचं, म्हणजेच काय करायचं, सहा एक सहा आणि सातात सातातून सहा गेले, खाली एक उरला, म्हणून एक पूर्णांक एक अंश छेद सहा, पर्याय क्रमांक तीन हे उत्तर येते. त्यानंतर पुढे पहा, भागाकार दिलेला आहे छत्तीसावा. तर नऊशे शहाऐंशी भागिले त्याचं उत्तर येते चौतीस. तर कितीनी भागल्यानंतर उत्तर चौतीस येते? तर एकोणतीसनी भागल्यानंतर उत्तर येते चौतीस. पर्याय क्रमांक त्या ठिकाणी दोन हे उत्तर येते. पुढे पंचवीस हजार तीनशे नव्याण्णव ही संख्या अक्षरात कशी लिहितात? तर पर्याय क्रमांक आपण आता जसं वाचन केलं तेच, पर्याय क्रमांक दोन. एक ते शंभर पर्यंतच्या संख्यांमध्ये पाचने निशेष भाग जाणाऱ्या दोन अंकी एकूण किती संख्या आहेत? तर त्या ठिकाणी तर पहा दोन अंकी विचारले त्यांनी, मग एक ते शंभरमध्ये काही मुलं काय करतात, एक ते शंभरमध्ये जेवढ्या आहेत तेवढ्या धरतात, पण दोन अंकी हा शब्द वाचत नाही, म्हणून त्या ठिकाणी घोळ होतो. तर पाचची कसोटी काय आहे, ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य किंवा पाच हा अंक असतो मग त्या संख्येला पाचने निशेष भाग जातो. मग अशा किती संख्या आहे? तर दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद आणि वरच्या पाच पंधरापासून पंच्याण्णवपर्यंत, सॉरी पंधरापासून पंच्याण्णवपर्यंत पाच एक अंकी, म्हणून त्या नऊ आणि ह्या नऊ किती झाल्या अठरा, म्हणून पर्याय क्रमांक किती दोन हे उत्तर आहे. त्यानंतर खालील एकूण किती जोड्या बरोबर आहेत? तर तीन जोड्या बरोबर आहेत. पहिली जोडी जी आहे कोणाची लघुकोन दिलाय आणि तिथं रेषा दिली तर ती नाही, बाकीच्या सगळ्या बरोबर आहेत. पर्याय क्रमांक तीन. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या महिन्यात एकतीस दिवस नसतात? तर फेब्रुवारीमध्ये मग नसतात, आहे की नाही, त्यामध्ये एकोणतीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस दिवस असतात फक्त, म्हणजे पर्याय क्रमांक तीन. खालील कोणते अक्षर सममित नाही? सममित म्हणजे ज्याचे दोन भाग होतात, कोणत्याचे होत नाही? तर पी, पर्याय क्रमांक तीन. पुढे पहा, आकृतीबंध दिलाय, स्टार, भरीव गोल, वर्तुळ आणि दोन चौरस. प्रत्येक ठिकाणी तसंच आहे, म्हणजे ए बी आणि दोन चौरस म्हणजे डबल अक्षर सी सी, म्हणजे पर्याय क्रमांक तीन.
त्यानंतर पुढं पहा त्रेचाळीसावा, घनाकृतीला एकूण किती पृष्ठभाग असतात? तर किती असतात? सहा, पर्याय क्रमांक एक. त्यानंतर चव्वेचाळीसावा, उतरता क्रम अपूर्णांकाचा उतरता क्रम योग्य आहे कोणता? तर पहा पर्याय क्रमांक उतरत्या क्रमाला आपण कोणती संख्या घेतो? आधी मोठी संख्या घेतो, मग त्या ठिकाणी मोठी संख्या कोणती आहे? तर पहा पहिल्या याचं अंश सारखे दिलेत, छेद काय केलेला आहे? वेगळे दिलेले आहेत, म्हणून दोन अंश छेद पाच हा सर्वात मोठा अपूर्णांक आहे याच्या तीन याच्यामध्ये, आणि तो अ एक बरोबर आहे उतरता क्रम. आणि दुसऱ्या ठिकाणी पहा छोटी संख्या घेतली म्हणजे ब नाही, नंतर बारा छेद सात हा एक क एक बरोबर आहे आणि ड चार अंश छेद पाच हा मोठा शेवटी आहे, म्हणून अ आणि क पर्याय क्रमांक चार. त्यानंतर बेरीज दिलेली आहे, बेरजेचं उत्तर पर्याय क्रमांक येते चार. त्यानंतर पुढं संख्या दिल्यात उतरत्या क्रमाने पर्यायातील संख्या उतरत्या क्रमाने लिहिल्या आहेत, कोणत्या पर्यायातील? तर उतरत्या क्रमाला सर्वात मोठी संख्या घेतो. पहा सोपे प्रश्न आले होते बरेचसे. तर पर्याय क्रमांक एक याला एक हा योग्य क्रम दिलेला आहे, त्या ठिकाणी पर्याय क्रमांक एक. त्यानंतर पुढं वजाबाकीचं उदाहरण दिलंय आणि स्टारच्या जागी समान अंक सांगितलाय, तर कोणता अंक येतोय? हा पाच अंक घातला तर बरोबर खालची वजाबाकी उत्तर त्या पद्धतीने येते, म्हणून पर्याय क्रमांक दोन हे उत्तर येते. त्यानंतर पुढे अठ्ठेचाळीसावा प्रश्न, कोणत्या पर्यायातील अंक प्रत्येकी एक एकदा वापरून चार अंकी लहानात लहान संख्या तयार होईल? तर पहा एक आणि तीन आणि चार याच्यामध्येच एक अंक आहे, तर काय करायचं आहे आपल्याला याच्यातली संख्या लहानात लहान संख्या तयार करायची. तर पर्याय क्रमांक चारमध्ये एक हजार तेवीस ही लहानात लहान संख्या तयार होते, याच्यामध्ये एक हजार पंचवीस होते एक नंबरमध्ये. त्यानंतर सर्वात लहान जी संख्या तयार होते तर पर्याय क्रमांक चारला होते. पहा पुढे एकूण किती विधाने योग्य आहेत? तर त्या ठिकाणी यामध्ये पहिलं विधान काय आहे? चुकीचं आहे. एक ते शंभरमध्ये पंचवीस मूळ संख्या येतात, बाकीचे तीनही विधान बरोबर आहेत, म्हणून पर्याय क्रमांक एक हे उत्तर येते. पुढं दहा सहस्र अधिक चाळीस दशक अधिक सत्तावन्न एकक विस्तारित मांडणीने खालीलपैकी कोणती संख्या तयार होईल? त्या ठिकाणी ते अंक लिहायचे तशा पद्धतीने, तर पर्याय क्रमांक एक हे उत्तर तयार होत आहे. आता चौतीस दशक गुणिले पंचवीस एकक बरोबर किती? तर पर्याय क्रमांक तीन, आठ हजार पाचशे. त्यानंतर संक्षिप्त रूप द्या अपूर्णांकाला. नऊ अंश छेद अठरा, नऊ एक नऊ, नऊ दुने अठरा म्हणजे एक अंश छेद दोन, पर्याय क्रमांक चार. सोबतच्या घड्याळात किती मिनिटानंतर पावणे चार वाजतील? आता सध्या किती वाजलेत? तीन वाजून वीस मिनिटं झालेत. मग किती मिनिटानंतर पावणे चार? पावणे चार म्हणजे काटा कुठं जातो? नऊवर जातो, म्हणजे पंचेचाळीस मिनिटं होतात. मग किती वाजायला बाकी आहेत आणखीन? तर पंचवीस मिनिटं बाकी इथं, म्हणून पर्याय क्रमांक दोन हे उत्तर आहे. खालील कोणती वस्तू सर्वात स्वस्त आहे? तर पहा, काहींना वाटतं की ही एकशे साठ रुपये साखर, इकडं काय आहे नव्वद आणि पंच्याहत्तरच आहे, पण ती साखरेचं वजन किती आहे? चार किलो, म्हणून साखर सगळ्यात काय आहे? स्वस्त आहे. पर्याय क्रमांक एक, कारण एक किलोचं वजन काढायचं आहे आपल्याला. त्यानंतर पंचावन्नवा, मध्यान्हपूर्व सव्वा दहा वाजता सुरू झालेला क्रिकेटचा सामना साडेचार तास चालला, तर तो तो क्रिकेटचा सामना किती वाजता संपला? पहा किती वाजता सुरू झाला? सव्वा दहा वाजता. सव्वा दहा नंतर काय करायचंय आपल्याला? किती वाजेपर्यंत हे मोजायचंय? तर साडेचार तास सव्वा दहा नंतर हे करायचंय. तर त्या ठिकाणी पहा मध्यान्होत्तर पावणे तीन वाजता काय होईल? तो संपेल, म्हणजे संपला. पर्याय क्रमांक तीन. आकृतीत किती चौकोन आहेत? तर किती चौकोन आहेत रे? पाच चौकोन आहेत. किती? पाच. पर्याय क्रमांक. त्यानंतर साडेदहा वाजता तास काटा मिनिट काटा यांच्यामध्ये कोणता तो कोन तयार होईल? तर विशाल कोन तयार होतोय, पर्याय क्रमांक एक. आता वीस मीटर लांब आणि पंधरा मीटर रुंद सभागृहास एक चौरस मीटर मापाच्या एकूण किती फरशा बसवता येतील? तर काय करायचं आपल्याला? वीस गुणिले पंधरा यांचं काय करायचं आहे आपल्याला? क्षेत्रफळ काढायचं आहे आयताचं. तर किती येते क्षेत्रफळ? तीनशे. पा पंधरा शून्य शून्य पंधरा दुने तीस, म्हणजे पर्याय क्रमांक चार हे उत्तर येते.
त्यानंतर एका वर्तुळाची सर्वात मोठी जीवा बारा सेमी लांबीची आहे. सर्वात मोठी जीवा कोणती असती? जी वर्तुळ केंद्रातून जाते त्याला सर्वात मोठी जीवा म्हणतो. मग त्याच्या जीवेचा निम्मा काय असतो? त्या जीवेचा निम्मा निम्मी त्रिज्या असते. मग किती आहे त्रिज्या? तर सहा सेमी, म्हणजेच पर्याय क्रमांक दोन. पुढे साठ प्रश्न, आकृत्यांची कोणत्या दोन आकृत्यांची परिमिती समान आहे? तर ब आणि क किती आहे? तर चोवीस, म्हणून पर्याय क्रमांक येईल तीन. त्यानंतर खालीलपैकी कोणत्या त्रिकोणाचे सर्व कोन साठ अंश मापाचे असतात? सर्व कोन पहा, पहिला समद्विभुज चौकोन घेतला तर दोनच बाजू सारखे असतात. विषमभुजमध्ये सगळे वेगवेगळे असतात. काटकोनामध्ये नव्वद अंशाचा असतो. मग त्यांनी विचारले साठ मापाचे असतात सर्व कोन. मग त्रिकोणाच्या मापाची आपण बेरीज केली तर एकशे ऐंशी अंश असते. म्हणून कोणती असते? तर समभुज, म्हणजे तीनही त्याच्या काय असतात? बाजू सारख्या असतात. पर्याय क्रमांक चार. सानियाकडे पाच रुपये, दहा आणि वीस रुपयाच्या समान नोटा आहे. तिच्याकडील एकूण रक्कम दोन हजार दोनशे पंच्याहत्तर आहे. तर सानियाकडील एकूण नोटांची संख्या किती? तर आता या ठिकाणी काय करायचं आहे तुम्ही, तर त्या ठिकाणी आपण त्या सर्वांची बेरीज किती येते त्या नोटांची संख्यांची ते पाहायचे. मग त्या ठिकाणी आपल्याला तिन्हीची बेरीज काढायची. पहा एकशे पंच्याण्णव उत्तर आहे, तर एकशे पंच्याण्णवमध्ये काय करायचं तुम्ही, समान नोटा आहेत, मग किती ता पासष्ट, तिन्हीच्या पण पासष्ट पासष्ट आणि पासष्ट. मग पासष्ट गुणले पाच केलं तर तीनशे पंचवीस येते, पासष्ट गुणले दहा केलं तर सहाशे पन्नास येते, पासष्ट गुणले वीस केलं तर तेराशे रुपये येते. आणि या सगळ्यांची बेरीज केली तर दोन हजार दोनशे पंच्याहत्तर येते. म्हणून पर्याय क्रमांक चार हे उत्तर आहे. आता नऊ लिटर बरोबर किती मिलीलिटर? तर नऊ हजार. किती? नऊ हजार, म्हणजे पर्याय क्रमांक चार. शाळेला सन दोन हजार चोवीसची दिवाळी सुट्टी अठ्ठावीस ऑक्टोबरपासून अकरा नोव्हेंबर अखेर होती. तर पहा नोव्हेंबर तर किती दिवस दिवाळी सुट्टी होती? तर दोन हजार चोवीस म्हणजे ऑक्टोबर महिना हा एकतीस दिवसांचा आहे आणि अठ्ठावीसला सुट्टी लागली. अठ्ठावीस, एकोणतीस, तीस आणि एकतीस हे चार दिवस झाले ऑक्टोबर महिन्यातले. आणि अकरा नोव्हेंबरपर्यंत म्हणजे अकरा, अकरा आणि चार किती झाले? पंधरा दिवस, म्हणजे पर्याय क्रमांक एक. पुढे पहा एक अपूर्णांकाचं उदाहरण दिले आणि स्टारच्या जागी विचारले आणि मध्ये बरोबरचं चिन्ह दिले. आता पहिल्या याच्यामध्ये तीन आणि चार किती झाले? सात. आणि इथं स्टार दिले आणि पुढे दोन दिलेत. कितीमध्ये दोन मिळवले म्हणजे सात होती तर पाच, म्हणून पर्याय क्रमांक एक.
पुढे पहा, अपूर्णांकाचं उदाहरण आहे. अंशाधिक अपूर्णांकाची यादी सांगा. म्हणजे छेदापेक्षा अंश मोठा आहे असे किती इथं? तर पहा, पंधरा अंश छेद नऊ, तेरा अंश छेद अकरा, दहा अंश छेद नऊ, सात अंश छेद सहा, पाच अंश छेद दोन. म्हणजे छेदापेक्षा अंश मोठे आहेत म्हणजे पाच आहेत. किती? पाच. पर्याय क्रमांक एक. सदुसष्ट, खालीलपैकी कोणत्या पर्यायातील संख्येला तीन व दहाने निशेष भाग जातो? आता आपल्याला दहाची कसोटी सर्वांना माहिती आहे, सोपी आहे. ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य असतो त्याला दहाने निशेष भाग जातो. आता या ठिकाणी सर्व पर्यायांमध्ये शून्य आहे, पण त्यांनी काय विचारलंय? तीनची कसोटी. मग तीनची कसोटी काय आहे? सर्व अंकांच्या बेरजेला तीनने निशेष भाग जातो. मग याच्यामध्ये पहिल्याची बेरीज येते दहा, सॉरी पहिल्याची बेरीज येते दहा, दुसऱ्याची पण दहाच अंकाची बेरीज, आणि तिसरी येते अकरा आणि चौथी येते सहा चार दहा आठ अठरा, मग तीन सक अठरा, म्हणून पर्याय क्रमांक चार हे उत्तर आहे. त्यानंतर पहा पुढचा प्रश्न आहे एकशे एक गुणिले अकरा, तर त्याचा गुणाकार येतोय पर्याय क्रमांक चार, एक हजार एकशे अकरा, पर्याय क्रमांक चार. त्यानंतर पुढे सत्तरवा, सौरभने श्रेयस एंटरप्राइजेसमधून साडेसात हजार रुपयाचा कॅमेरा, नऊ हजार तीनशे पंचेचाळीस रुपयाचा स्कॅनर, आठ हजार तीनशे पंच्याण्णव रुपयाचा प्रिंटर खरेदी केला, तर त्याने एकूण किती रुपयांची खरेदी केली? यांची बेरीज करायची. यांची बेरीज येते पंचवीस हजार दोनशे चाळीस, पर्याय क्रमांक चार. पुढं पहा, हे एकाहत्तरवं उदाहरण आपण सोडून घेतलं होतं. एकशे एकोणसत्तर गुणाकार असून गुण्य व गुणक यामधील फरक शून्य आहे, तर गुणक कोणता? तर कितीचा वर्ग आहे रे एकशे एकोणसत्तर? तेराचा, म्हणून त्यातील फरक तेरा गुणले तेरा शून्य आला, म्हणून पर्याय क्रमांक चार हे उत्तर आहे. त्यानंतर खालीलपैकी पन्नासच्या संख्येच्या सर्व विभागा विभाजकांचा गट कोणता? तर पन्नासचे विभाजक काढायचे, पहा पर्याय क्रमांक तीन आहे. त्यानंतर एक ते शंभर या दरम्यान दोन अंकी एकूण किती विषम संख्या आहेत? तर सगळ्यांनी काय केलं, एक ते शंभर म्हणलं की पन्नास दणक्यान लिहून टाकलं आहे की नाही? तर त्याच्या संख्या किती आहेत? दोन अंकी विचारले, मग दोन अंकी विषम संख्या म्हणलं एक ते शंभरमध्ये सगळ्या पूर्ण पन्नास आहेत, पण त्यातल्या फक्त दोन अंकी घ्यायच्यात. म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, पहिल्या एक ते नऊ मधल्या त्या एक ते दहाच्या आधीच्या ज्या पा पाच संख्या आहेत त्या कट करायच्या. कोणती? एक, तीन, पाच, सात आणि नऊ या कट करायच्या, म्हणजे पंचेचाळीस येतील. पर्याय क्रमांक तीन.
त्यानंतर चौऱ्याहत्तरवा लहान मोठेपणा, तर पंचावन्न हजार पंचावन्न ही संख्या मोठी आहे पन्नास हजार पाचशे पंचावन्नपेक्षा, म्हणून पर्याय क्रमांक दोन. त्यानंतर शेवटचं उदाहरण वजाबाकीचा अपूर्णांकाचं दिले, तेवीसमधून नऊ गेले, खाली राहिले चौदा अंश छेद सात, पर्याय क्रमांक चार. अशा पद्धतीने एक दोन प्रश्नाचं समजा पुढे मागे होऊ शकतं, परंतु आपण उत्तरसूची दिलेली आहे तर त्या पद्धतीने जे चुकले आहेत ते परत सराव करा, कारण चौथीचे विद्यार्थी आहेत तुम्ही, त्यामुळे तुम्हाला पुढच्या वर्षी स्कॉलरशिपच्या दृष्टीने तयारी करायची आहे. त्यामुळं सर्वांनी लगेच स्कॉलरशिपचा आपण तयारी घेणार आहोत, मार्च एप्रिलमध्येच त्याचं थोडं थोडं सुरू करणार आहोत. त्यामुळं सर्वांनी गाईड घ्यायचे आहेत, कारण स्कॉलरशिप नवोदय याच धर्तीवर थोडी काठिण्य पातळी वाढत जाते, त्यामुळं सर्वांनी लवकरात लवकर गाईड आपले उपलब्ध करायचे आहेत. आपण थोड्याच दिवसामध्ये त्याचा अभ्यास सुरू करणार आहोत, कारण आता चौथीच्या मुलांनी बऱ्याच जणांनी आपले हे व्हिडिओ पाहिलेले आहेत, त्याला चांगला प्रतिसाद दिलेला आहे. त्यामुळं आपण नवनवीन ह्याच्यामध्ये जो सिलेबस आहे त्यावर सुरुवातीला टाकणार आहोत आणि अशाच प्रश्नपत्रिका शेवटच्या टप्प्यात सोडून घेणार आहोत, कारण याचा बऱ्याचशा मुलांना फायदा झालेला आहे. त्यामुळं लवकरात लवकर पुस्तक आपले विकत घ्यायचे आहे.